सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये सध्या मुसळधार पाऊस आहे. हवामान खात्यानं या ठिकाणी रेड अलर्ट दिला असला तरी जिल्ह्याच्या पूर्वेचा आणि उत्तरेचा जो भाग आहे या भागामध्ये सध्या भीषण दुष्काळाची परिस्थिती जाणवत आहे. कारण जो कोरेगाव तालुक्याचा उत्तर भाग जो आहे या ठिकाणी देऊर आणि वाठार स्टेशन जे गाव आहे या ठिकाणी जे तळहिरा धरण आहे या धरणाचा पाणीसाठा कमी झाल्यामुळं जवळपास दहा टक्केच या ठिकाणी पाणीसाठा शिल्लक राहिल्यामुळं आता या दोन्ही गावांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. जवळपास आठवड्यातून एकदाच या गावामध्ये पाणी येतं, त्यामुळं या ठिकाणी आता पाण्याची समस्या तसेच जनावरांना चाऱ्याची समस्या या देखील उद्भवलेल्या या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. एकूणच सांगायचं झालं तर मागील काही महिने या ठिकाणी पावसाचं प्रमाण जे आहे ते खूपच अत्यल्प प्रमाण असल्यामुळं सध्या शेतकरी जो आहे तो या ठिकाणी पावसाच्या प्रतीक्षेत आहे. एकूणच सांगायचं झालं तर ही महत्त्वाची मोठी दोन गावं जी आहेत ती कोरेगाव उत्तर भागातली आहेत आणि या भागामध्ये प्रामुख्यानं जे टँकरची जी व्यवस्था आहे ती करावी, प्रशासनाच्या वतीनं ही टँकरची व्यवस्था करावी अशी मागणी जी आहे ती या ठिकाणचे ग्रामस्थ करत आहेत. कॅमेरामन अभिजित पिसेसह Santosh Nalawade, T V nine Marathi, Wathar station, Satara. Wathar station परिसरात आपण आहोत आणि या भागामध्ये मागील काही दिवसापासून या भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो या ठिकाणच्या नागरिकांना करावा लागत आहे. सध्या आपण या ठिकाणी जे नागरिक आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
दादा, काय नेमकी समस्या आहे आपल्या भागामध्ये?
आत्ता असं होतं, वाठार स्टेशनला जे पाणी पुरवठा करणारी विहीर आहे ती देऊर धरणाच्या खाली आहे आणि ज्या वेळेला पाऊस पडतो त्यावेळेला धरण भरल्यानंतर त्या अ, विहिरीला पाझरून पाणी येत असतं. पण यावर्षी पाऊस न झाल्यामुळं वाठार स्टेशनला जे पाणी पुरवठा करणारी विहीर आहे ते पुरेशा प्रमाणात पाणी नाही आहे. त्यामुळं आठ आठ चार आठ दिवसातून पाणी येतं नळाला. इतर वेळेला लोकांना विकत घ्यावं लागतं. पण आत्ता पाण्याची स्कीम चालली आहे आपली. अ, सालपे घाटातून जे पाणी येणार आहे त्यांना निश्चित पाणी मिळू शकतं. आता पाण्याची स्कीम होईपर्यंत शासनाकडून जर टँकरची वगैरे मदत झाली असती तर लोकांना विकत पाणी घ्यावं लागलं नसतं.
हा हे जे प्रकार आहे तो दरवर्षीचा असा आहे का काय आता ह्या वर्षी जरा जास्त जाणवतो?
नाही नाही हा प्रकार म्हणजे दरवर्षी आहे बऱ्यापैकी. सालाबादप्रमाणे दरवर्षी दुष्काळ पडतोच. आणि यावर्षी आता पाऊसकाळ बाकीच्या राज आपल्या ह्याच्यात सातारा जिल्हा सोडला तर सगळीकडे रेड अलर्ट दाखवला आहे, पण इथं तर तसं नाही. इथं पाऊस अजून कसलाच नाही आहे, त्यामुळे अजूनही इथं टँकर चालू आहे बऱ्यापैकी.
नक्कीच. तुम्ही टँकरचं पाणी तुम्ही दरवेळेस हे करता, आता कशा पद्धतीनं मग दिलं जातं तुमच्याकडून, कसं वितरण केलं जातं?
अजून तर आम्ही <clears throat> तसे कमी प्रमाणात पैसे घेतो आहे, तीस रुपये बॅलर, चारशे रुपये टाकी अशा प्रमाणात आम्ही पैसे घेतो आहे. आणि व क जवळजवळ वर्षभर पाणी व्हायलाच लागतं इथं.
गावामध्ये क- किती प्रमाणात आता हे लागतं, अशा टँकरचं किती लागतं?
टँकर कधी कधी दहा दहा खेपा करायला लागतात किंवा तीन तीन दोन दोन, जशी मागणी तसं आम्ही खेपा देत असतो.
नक्कीच.
हां.
या ठिकाणी काही महिला देखील आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. पाण्याची समस्या किती वर्षापासून तुम्ही आता म्हणजे किती वर्ष तुम्ही इथं आहे आणि किती वर्षापासून अनुभवताय पाणी?
बरेच वर्ष आहे आम्ही इथं, लग्न झाल्यापासून बरेच, आता पन्नास वर्ष झालं वय.
काय अपेक्षा वाटते, कशा पद्धतीने पाणी पाणी पाहिजे?
पाणी पाहिजे. आता पाण्याचे हेच असते टंचाई.
शेतीमध्ये पण असंच का काय?
शेतीमध्ये असंच आहे, कोरडवाहूच आहे.
हां हां अच्छा,
शेती पण पाणी पाहिजेच.
पाणी पाहिजे. मग असं टँकरनंच पाणी पुरवलं तर मग पाणी मिळतं कसं काय?
नाही, हा टँकरचंच पाणी आम्हाला.
काय सांगाल थोडक्यात तुम्ही?
पाणी आलं पाहिजे वाठारमध्ये. बरेच वर्ष झालं दुष्काळ आहे आणि आत्ता जाणवतंय दुष्काळ.
नेहमीच तुम्ही आता ह्या असं पा पाण्याचा विषय,
हो, पाण्याचा नेहमीच आहे, नेहमीच विषय हा.
मग काय आपण शासनाला काय सांगताल, तुम्ही सांगाल या विषयी?
आमच्या गावाला पाणी आलं पाहिजे. बरेच वर्ष झालं पाणी नाही इथं. पाणी यावं अशी अपेक्षा आहे.
नक्कीच. या भागामध्ये वर्षानुवर्ष जो पाण्याचा प्रश्न जो आहे तो अजूनही मार्गी लागलेला नाही. या आधी देखील टी व्ही नाईन मराठीनं याबाबत या गावामध्ये आपण ग्राउंड रिपोर्ट केला होता, मात्र याबाबत कधी ही समस्या दूर होणार अशीच मागणी जी आहे ते या ठिकाणचे ग्रामस्थ करतायत. कॅमेरामन अभिजित भिसेसह Santosh Nalawade, T V nine Marathi, Wathar station, Satara.
ऐन पावसाळ्यात साताऱ्यामधल्या वाठार स्टेशन गावामध्ये भीषण पाणी टंचाई जाणवतीये. तब्बल आठ दिवसांनी या गावांना शासकीय पाणी पुरवठा केला जातोय. जिल्हा प्रशासनाकडे पाणी टँकरची मागणी करून सुद्धा गावाला टँकर सुरू न केल्यामुळे अखेर खासगी टँकरनं पाणी विकत घेण्याची वेळ या गावकऱ्यांवर आली आहे. आणि या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
सातारा जिल्ह्यातलाच हे कोरेगाव उत्तर जो भाग आहे या भागात पावसानं ओढ दिली आहे. खरं तर या ठिकाणी टँकर सुरू करावे लागले. आता इथली काय परिस्थिती या भागातली आहे, माझ्यासोबत काही नागरिक आहेत ते सांगतील. दादा, काय सांगाल, परिस्थिती पावसाची काय आहे या भागातली?
आमचा जो उत्तर कोरेगावचा भाग आहे किंवा कोरेगाव तालुका जरी तुम्ही धरला तरी ह्या दोन महिन्यात पुरेसा पाऊस झाला नाही आणि त्यामुळे प्यायच्या पाण्याची बिकट परिस्थिती झाली आहे.
पावसाची काय म्हणजे टँकरनच पाणी पुरवठा पाणी मागवावं लागतंय, काय गावातली काय परिस्थिती तुमच्या?
गावातली परिस्थिती हालाकीची आहे. सध्या एक आठ दिवसानंतर नळाला पाणी येते इथं. भरपूर बेकार परिस्थिती आहे.
मग आठ दिवसात कसं, म्हणजे आठ दिवसात येणारं पाणी मग कसं मॅनेज करताय, कसं हे सगळं?
आठ दिवसामध्ये काय टँकर आमच्यातले फेरीवाले टँकर असतात ते विकत पाणी घेतात. एक चारशे रुपये बॅलरनं, तीनशे रुपये बॅलरनं विकत पाणी घेतात इथं आणि त्या पाण्यावरती सर्व चाललेलं आहे इथं. नळाचं पाणी येतं ते एक आठ दिवसानंतर एक वेळ एक वेळ येतं पाणी.
ही भीषण परिस्थिती आहे. आठ दिवसातून एकदा या गावांना पाणी पुरवठा होतोय. सातारा शहरापासून अवघ्या तीस किलोमीटर अंतरावरचं हे कोरेगाव उत्तरचा हा सगळा भाग आहे. पण असं असलं तरी या भागातील अजून सुद्धा यांना टँकर सुरू झालेले नाही. शासनाकडे पंधरा दिवसापूर्वी प्रस्ताव दिलाय, मात्र टँकरने अजून सुद्धा या भागात पाणी पुरवठा होत नाहीये. त्यामुळं इथली या गावातली आता भीषण परिस्थिती ही समोर येताना पाहायला मिळतीये. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुराग दिवारसह तुषार तपासे, झी मीडिया, कोरेगाव उत्तर, सातारा.
सातारा जिल्ह्यात उत्तर कोरेगाव भागातील गावांमध्ये ऐन पावसाळ्यात पाण्याची दुर्भिक्ष आहे. वाठार स्टेशन या गावातील नागरिकांना मोठ्या पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. तर तब्बल आठ दिवसांनी या गावाला शासकीय पाणी पुरवठा केला जातो आहे. जिल्हा प्रशासनाकडे टँकरची मागणी करून देखील अद्याप गावाला टँकर न सुरू झाल्यामुळे अखेर खाजगी टँकरने पाणी विकत घेण्याची वेळ या गावकऱ्यांवर आली आहे. सातारा जिल्ह्यातील पश्चिम भागात पावसाची संततधार सुरू असताना जिल्ह्यातील कोरेगाव भागात मात्र पावसाने दडी मारली आहे, त्यामुळे लोक त्रस्त आहेत.
आत्ता सध्या ही सातारा जिल्ह्यातील उत्तर कोरेगाव म्हणून हा विभाग आहे, वाठार स्टेशन हे गाव आहे. इथं पाण्याची इतकी पावसाची पावसाने इतकी दडी मारलेली की शेतकऱ्यांच्यावर सुद्धा दुबार पेरणीची वेळ आलेली आणि पिण्याच्या पाण्याची सुद्धा इतकी परिस्थिती गंभीर आहे की विकत टँकर मागवावा लागतो. चारशे रुपयाला टँकर येतो एक, तीस रुपये बॅलर प्रमाणे पाणी घ्यावं लागतं. पाऊस जर नाही पडला तर पुढं तर भ- भयंकरच परिस्थिती निर्माण होणार आहे.
प्रशासनानं यावर लक्ष घालावं ही मी सरकारला विनंती करतो, शासनाला विनंती करतो.
पट्ट्यामध्ये आम्ही राहतो आणि या दुष्काळी पट्ट्याचा कलंक पुसण्यासाठी शासनानं आतापर्यंत कुठलीही उपाययोजना केली नाही. खरं तर पंधरा दिवसातून एकदा किंवा आठ दिवसातून एकदा आम्हाला प्यायचं पाणी येतं. त्या प्यायच्या पाण्यावर आमचा दिनक्रम चालू असतो आणि हे काय कमी होतं म्हणून जे आम्ही नगदी पीक म्हणून घेतो, वर्षातून एकदा जे घेवड्याचं पीक घेतो त्याच्यावर आमचं वर्षाचं सगळं आर्थिक बजेट असतं, ते सुद्धा आता कोलमडलेलं आहे. कारण दुबार पेरणी तर करायची म्हटलं तरी आता पैसे शेतकऱ्यांच्याकडे नाहीत. पीक विम्याचा विषय मी तुम्हाला मागाशी जसं सांगितलं की शासन मोठ्या मोठ्या जाहिराती करते की आम्ही एक रुपयामध्ये पीक विमा देतोय, पण त्यात गावड्याचा समावेश नाही. त्यामुळं ह्या उत्तर कोरेगावला कोणी वाली राहिला की नाही हा मोठा प्रश्न आहे. ग्रामपंचायतीनं ग्रामपंचायतीच्या लेवलला एक प्रस्ताव पाठवला शासनाकडे पंधरा दिवसापाठीमागं की आम्हाला टँकरची मागणी आहे, आम्हाला टँकर चालू करून द्या म्हणून, तर टँकर सुद्धा चालू होत नाही. म्हणजे ह्या प्रश्नाशा प्रशासनाला जाग आणण्यासाठी आता आम्हाला परत रस्त्यावर उतरून आंदोलन करायची वेळ येते की काय अशी परिस्थिती झालेली आहे. ह्या उत्तर कोरेगावच्या पाणी प्रश्नाचा प्रश्न विधानसभेमध्ये जरी विचारायचं म्हटलं तरी <clears throat> आमच्याकडे तसा सक्षम नेता नाही असं मी म्हणेन. कारण जर सक्षम नेता असता तर पंधरा वर्षापूर्वी जे आम्हाला आश्वासन दिली ती आतापर्यंत पूर्ण झाली असती. आमच्याकडं नुसता घोषणा आणि माझ्यासारखे पुढारी जे आहेत जे पांढरे कपडे घालून फिरतात त्यांनाही माझं म्हणणं आहे की बाबा खरोखर आपण सर्वांनी एकत्र येऊन हा ज्वलंत प्रश्न हा राजकारण विहित येऊन राजकारण सोडून आपण समाजासाठी सोडवला पाहिजे.